सर कॅम्पात मॅरेथॉनचं आयोजन केलं सगळ्यांसाठीच होती महिला पुरुष युनिवड्यांसाठी देखील होती तुम्ही सकाळी सकाळी आलात काय सांगा प्रत्येक वर्षी आम्ही इथे पोलीस कॅम्पात एका मॅरेथॉनचं आयोजन करतो आपण पाहता की सगळे इथे रेस रेसिंग करतात आपलं वर्ली सिफेस मॅरेथॉन मध्ये सगळे धावून आजच्या दिवस मजा घेतात तर, आज त्याचं तर, आयोजन केलं होतं सकाळची वेळ आहे प्रदूषणाची पातळी जी आहे खाला ती खालावत होती परंतु आता सुधारते कसं पाहताय तुम्ही अनेक वेळा प्रश्न उपस्थित केला होता अनेकदा उपस्थित केलेला आहे पण अजून उत्तर कोणाकडून येत नाही मुंबई मॅरेथॉनच्या वेळी पण सांगितलं आणि आपण प्रत्येक दिवशी हजारो लोक आपले लाखो लोक मुंबईत चालत असतात धावत असतात योगा करत असतात आउटडोर एक्सरसाइज करतात पण हे सगळं करत असताना जो श्वास आपण घेतो तो खरंच स्वच्छ आहे का शुद्ध हवा आहे का हा एक प्रश्न आम्ही सतत विचारत आलो आणि उत्तर द्यायला अजून कोणी नाही आहे आणि ह्याच धर्तीवर आपण पाहताय की रेस्कोर्सला देखील आता तिथे त्यांना अंडरग्राऊंड पार्क काय करायचंय अजून कन्स्ट्रक्शन काय करायचं आहे जे मुख्यमंत्री आहेत घटनाबाहेर ते आणि त्यांचे बिल्डर मित्र त्यांना रेस्कोर्स घेण्याचं कालच मराठा समाजाला आरक्षण दिलं मुख्यमंत्र्यांनी स्वतः अध्यादेश अध्यादेश राजपत्र काढून आरक्षण दिलं कशाप्रकारे बघता प्रश्न त्याच्यावर अजून विश्लेषण होत आहे आपल्या माध्यमातून पण होत आहे तज्ज्ञ पण बोलत आहेत ते सगळं ऐकल्यानंतरच त्याच्यावर काही बोलू शकतो आरक्षणाचं ज्यावर मी हेच सांगतोय की हे सगळं विश्लेषण आता आपण चॅनलवर वगैरे करत आहात पहिलं सगळं होऊ दे मग आपण बोलू त्याच्यात देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका